आज मी जो विषय तुमच्या समोर घेऊन आलो तो म्हणजे 23/11/2025ला सिंहगडावर गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम आहे. त्या मोहिमेमध्ये असंख्य शिवभक्त मावळ्यांनी सहभागी झालं पाहिजे ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे हा विषय ज्यावेळेस
तुम्ही शिवाजी महाराजांचं असं म्हणणं होतं की रयतेच्या भाजी, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला धक्का लावू नका, इकडे जमिनीच्या जमिनी लाटायला लागले.
पाटक एक मिनिट, एक मिनिट.
मग कसं काय विचार पाळला जातो?
शेवट ह्या ज्या गोष्टी छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये सुद्धा चुकीच्या पद्धतीने लोक समाजाशी वर्तन करणारे होतेच ना, त्यामुळे त्याच परंपरा पुढे आलेल्या आहेत ना.
ते हे सारखे.
आज सदविचारी लोक, सत्कर्म करणारे लोक, दुर्जनी लोक पण त्या बरोबर नाहीत ना.
पारखावर गुन्हा दाखल होणार.
देवाचं राज्य असताना राक्षसांचं पण होतेच ना. त्यामुळे या गोष्टी चालू असतात. पण माझी सगळ्यात तुम्हाला सगळ्यांना एक विनंती, आज मी आपल्या समोर एका मला कुठली राजकीय गोष्टीवर भाष्य नाही करायचं, मला कुठली राजकीय टीका टिप्पणी नाही करायची. माझी आपल्याद्वारे एकच विनंती आहे की महाराष्ट्रातील जे शिवभक्त आहेत, शिवदुर्ग संवर्धक, विशेष करून पुणा परिसरातील, तुम्हाला पण माझी एक विनंती की तुम्ही सगळ्यांनी त्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. तुमच्याद्वारे ही मोहीम आपली राज्यातील नव्हे देशातील कानाकोपऱ्यात गेली पाहिजे. असंख्य मावळे तयार झाले पाहिजे. असंख्य मावळे ज्यावेळेस तयार होतील त्याच वेळेस निश्चित बदल होईल हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यामुळे शेवट आम्ही पाहतो, मी एखाद्या गडावर गेल्यानंतर बऱ्याच वेळा तुमच्या विविध
केंद्राकडे काय मागणी केली का तिथं काय सेवा सुविधांच्या बाबतीत?
केंद्र प्रत्येक किल्ल्यावर गेल्यानंतर आम्ही त्या ठिकाणची एक प्रिंट तयार करतो, त्या ठिकाणच्या फोटोकॉपी शूट करत असतो. काय काय दुरावस्था झाली त्याबाबत आम्ही संबंधित विभागाला, केंद्र सरकारला पाठपुरावा करतो, पत्रव्यवहार करतो. मागच्या महिन्यामध्ये मी भुदरगडला गेल्यानंतर मला इतकं वाईट वाटलं. एक अंबिका देवीचं मंदिर आहे, जगदंबा मातेचं मंदिर आहे भुदरगड किल्ल्यावर. त्या भुदरगड आज आपण आपल्या एका बाजूला म्हणतो हिंदू राष्ट्र झालं पाहिजे. आज वास्तविकता ते हिंदू राष्ट्राची. आज आपण धर्माचा आपण प्रसार करत असतो. तर त्या भुदरगड किल्ल्यावर गेल्यानंतर जगदंबा देवीची आज इतकी दुरावस्था आहे, म्हणजे त्या मंदिराला छेदच नाही, वर छेद नाही. म्हणजे आज कोण ऊन वारा पावसाचं त्या देवीच्या मूर्तीवर त्या सगळ्या गोष्टी पडत असतात. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर कागद टाकला, तात्पुरुष स्वरूपाची आम्ही त्या ठिकाणी एक निवारा तयार केला. कारण शेवट ते विभाग पर्यटन, आपलं पुरातत्व खातं असो, फॉरेस्ट असो, त्याला आपल्याला डायरेक्टली डागडुजी करण्याचा अधिकार नाही. मी पत्रव्यवहार केला. अशी दुरावस्था बऱ्याच ठिकाणी गड किल्ल्यांवर त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेवट आपण सांगण्यात आणि आपण प्रत्यक्षरित्या कृतीत पाहण्यात जरा फरक असतो. आता इतक्या तिथं दुरावस्था मोठमोठाल्या पूर्णपणे काही आपल्याला एंट्री करणारे ज्या प्रवेशद्वार होते ते पूर्णपणे झाडांनी एकदम उघडून गेलेले आहे. ते आपल्याला प्रवेशद्वार सुद्धा दिसत नव्हतं. त्यावेळेस आम्ही ते सगळं कुऱ्हाडीने झाडं काढून ते प्रवेशद्वार मोकळे करून दिले.
अनेक पक्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करतात. आता तुम्ही सगळे गड किल्ल्यांचे करतात. राज्य सरकारला या संदर्भात काही तुम्ही सांगणार आहात किंवा सांगता का?
नाही, राज्य सरकारला काय सांगणार यापेक्षा राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, या गड किल्ल्यांवर आपण पाहिलं पाहिजे. या गड किल्ल्यांची आज अतिशय मोठ्या प्रमाणात दुरावस्था त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि हेच गड किल्ले <clears throat> Chhatrapati शिवरायांचा इतिहास आणि हेच गड किल्ले आपल्यासारख्या तरुणांना एक प्रेरणा स्रोत म्हणून आपण त्या ठिकाणी पाहतो आहे. त्यामुळे निश्चित या गड किल्ले एकदम सक्षमपणे भक्कमपणे उभे राहिले पाहिजे. पुढचे 300-400 वर्ष सुद्धा किल्ले हे भक्कमपणे उभे राहिले पाहिजे. त्यामुळे म्हणजे ज्या महाराष्ट्रामध्ये आपण समाजकार्य, राजकारण करतो, शुभ कार्य करतो, ते म्हणजे छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आपण त्या कार्याला सुरुवात करत असतो. आणि त्या छत्रपती शिवरायांचे या आठवणी, जे ऊर्जा स्रोत आहे, जे गड किल्ले, गड किल्ल्यांची एक दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मी माझ्या वाढदिवसाचा औचित्य साधून 10 मार्च रोजी माझा वाढदिवस साजरा करत असताना मी एक संकल्प केला की आपल्या महिन्यातला एक दिवस छत्रपती शिवरायांसाठी, आपल्या राजांसाठी द्यायचा, त्या गडावर जायचं, ते किल्ल्यावर जायचं, स्वच्छता संवर्धन करायचं. हा संकल्प केल्यानंतर 16 मार्च 2025ला आपण छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव जयंतीचा औचित्य साधून त्या ठिकाणी आपण शिवनेरी गडावर पहिल्या मोहिमेला सुरुवात केली. नंतर ती मोहीम झाल्यानंतर दुसऱ्या एक बलिदान मास, छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलं त्या बलिदान मासाचा औचित्य साधून श्रीगोंदा तालुक्यातील धर्मवीर गड या ठिकाणी ती मोहीम आपण राबवली. आणि नंतर तिसरी जी मोहीम आपण राबवली ती म्हणजे ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी आपल्या मुठभर मावळ्याला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि ती सत्यात उतरवण्याचं काम केलं, तो म्हणजे रायरेश्वर गड. रायरेश्वराच्या मंदिरावर आम्ही सर्व मावळ्यांनी शपथ घेऊन या गड किल्ले संवर्धन स्वच्छतेची शपथ घेतली. चौथ्या मोहिमेला आपण नाशिक या ठिकाणी रामशेज किल्ल्यावर नाशिकला घेतला. पाचवा किल्ला तिकोना घेतला. सहावा किल्ला आम्ही प्रतापगड या ठिकाणी घेतला.
सातवा किल्ला भुदरगड, मागच्या महिन्यामध्ये भुदरगडला गेलो आम्ही आणि आता आठवा किल्ला पुणे जिल्ह्यातील सिंहगडावर आम्ही ती मोहीम आपली 23 नोव्हेंबर 2025ला घेत आहोत. त्या मोहिमेसाठी आज या ठिकाणी आपण ह्या पत्रकार परिषदेचं औचित्य म्हणजे या मोहिमेमध्ये अनेक शिवभक्त संघटना आहे, गड किल्ले संवर्धन करणारा संघटना आहे, त्यांनी सहभाग नोंदवण्यासाठी आज आपण पत्रकार परिषद घेत आहे. सर्वात महत्त्वाचं तुम्ही पाहिलं असेल, कारण छत्रपती शिवराय हा अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव राजा होऊन गेला. तो म्हणजे 18 पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय. आणि त्या राजांचा कुठंतरी आपण फक्त राजकारणासाठी, आपल्या स्वार्थासाठी आपण कुठंतरी नाव घेत असतो, पण त्यांचा जे ऊर्जा स्रोत, त्यांचे गड किल्ले त्याकडे एक दुर्लक्ष झालेलं पाहत आहे. राजकारणामध्ये आपण फक्त टीका टिप्पणी करत असतो, ती टीका टिप्पणी न करता आपण स्वतः एक ठिणगी म्हणून काम केलं पाहिजे, आपण एक कृती म्हणून काम केलं पाहिजे. त्यामुळे मी असंख्य मावळ्यांना बरोबर घेऊन त्या किल्ल्यावर जायचं. त्या किल्ल्यावर दिवसभर सकाळी आमची मोहीम सुरू झाल्यानंतर दिवसभर साफसफाई करायची, थोड्याफार प्रमाणात डागडुजी असेल ती डागडुजी करायची आणि त्या गडावरली काय परिस्थिती आणि आपल्याला काय अपेक्षित आहे, डेव्हलपमेंट बदल काय अपेक्षित आहे, तिथली दुरावस्था काय झालेली, त्याबाबत आपण संबंधित विभागातील पुरातत्व खातं असो, पर्यटन असो, फॉरेस्ट असो, त्या खात्यांना पत्रव्यवहार करून त्यामध्ये निधी आपल्याला कसा मिळवता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा हे सगळे प्रयत्न चालू असतात. त्यामुळे आज ह्या 23 तारखेला रविवारी सिंहगडावर ती मोहीम या ठिकाणी होत आहे. त्यामुळे आपल्याद्वारे माझी एक विनंती की जे शिवभक्त आहे, शिवदुर्ग संघटना आहे, त्या सर्व संघटनांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यामध्ये सहभाग घ्यायचा. विशेष करून आम्ही ही आपला मावळा ही आमची संघटना एक राजकारण विरहित ही संघटना आहे. त्या गडावर सुद्धा आम्ही जात असताना आदल्या दिवशी मुक्कामी जातो, आम्ही मुक्कामी जात.